आज दिशा कमिटीची बैठक इथे पार पडली. सगळे खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी इथे उपस्थित होते आणि मला वाटतं एक सविस्तर चर्चा या केंद्र सरकारच्या विविध योजनांवरती झाली. प्रधानमंत्री आवास योजना असेल, त्याचबरोबर स्वच्छ भारत मिशन असेल, स्मार्ट सिटी असतील, जलजीवन मिशन असेल, या वेगवेगळ्या विषयांवरती कशा प्रकारे प्रोग्रेस जिल्ह्यामध्ये चालू आहे ह्याचा आढावा जो आहे घेण्यात आला. त्याच्यामध्ये खास करून प्रधानमंत्री आवास योजना ठाणे महानगरपालिकेच्या अंतर्गत कशा प्रकारे राबवली जाईल, कारण की प्रधानमंत्री आवास योजनेचं काम जिल्हा परिषद ठाणेच्या अखत्यारीमध्ये ग्रामीणमध्ये मोठ्या जोरात चालू आहे. कल्याण लोकसभेमध्ये तीन तीन प्रोजेक्ट जे आहेत ते उभे राहून म्हणजे कंप्लीट झालेले आहेत, लोक तिथे राहायला गेलेली आहेत. पण ठाणे महानगरपालिकेमध्ये अजून जो प्रधानमंत्री आवास योजनेचं काम जे आहे ते सुरू झालेलं नाही. तर त्याच्यामध्ये काय दुरुस्ती करायचे आहेत, काय टेक्निकल बदल करायचे आहेत, त्याच्या देखील सूचना ज्या आहेत ते इथे दिलेल्या आहेत. बाकी प्रधानमंत्री आवास योजना शहरामध्ये कशा प्रकारे राबवली जाते आणि सक्सेस आहे त्याचा देखील अभ्यास जो आहे तो ठाणे महानगरपालिकेने करावा. त्याचबरोबर स्वच्छ भारत मिशनच्या अंतर्गत देखील वालधुनी नदी असेल किंवा उल्हास नदी असेल, MPCB बरोबर बसून आणि त्याचबरोबर एक एक्सपर्ट ओपिनियन घेऊन या दोन्ही नदींचं पुनर्जीवित या दोन्ही नद्यांना कसं करता येईल याच्यावरती देखील तिकडच्या तिकडच्या त्या त्या महानगरपालिकेच्या आयुक्तांना सूचना देण्यात आलेल्या आहे की एक होलिस्टिक प्लॅन जो आहे तो बनवला पाहिजे आणि या नदी रिज्युविनेशन आपल्याला कशा प्रकारे करता येतील त्याच्यावरती भर दिला पाहिजे. त्याचबरोबर अंबरनाथमध्ये देखील अमृत 2 याचं काम जे आहे हे आता वर्क ऑर्डर झालेली आहे. जागेचा विषय होता फॉरेस्टचा, फॉरेस्ट ऑफिसरशी इथूनच आम्ही दोघं बोललो, कलेक्टर साहेबांनी मी, आणि त्यांनी जे आहे ते NOC देण्याचं कबूल जे आहे ते केलेलं आहे. लवकरात लवकर त्याचं काम चालू होईल, जेणेकरून अमृत 2च्या अंतर्गत अंबरनाथमध्ये पाण्याचा जो विषय आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे हा सोडवला जाईल. 2 नोव्हेंबर 2027पर्यंत हे काम जे आहे ते पूर्ण होईल. त्याचबरोबर एक स्मार्ट शाळा, कलेक्टर महोदयांना आणि सगळ्याच अधिकाऱ्यांना मी सांगितलं आहे की एक मॉडेल शाळा जी आहे कॉन्सेप्ट हा आपण ठाणे जिल्ह्यामध्ये सुरू केला पाहिजे. वेगवेगळ्या तालुक्यांमधील शाळा ज्या आहेत ते घेतल्या पाहिजेत पर्सेंटेज वाईज आणि ती शाळा जी आहे ती परिपूर्ण असली पाहिजे आणि त्याला जो काही निधी लागेल फर्स्ट फेजमध्ये 100 कोटी रुपये असं कलेक्टर साहेबांना सांगितलेलं आहे मी की 100 कोटीचा एक प्रोजेक्ट बनवा आणि वेगवेगळ्या तालुक्यातले वेगवेगळे जे पटसंख्येच्या अनुसार त्या शाळेचं नॉमिनेशन करा, ते शाळा निवडा आणि त्या शाळेमध्ये सर्व काही गोष्टी असल्या पाहिजे, लॅब्स असल्या पाहिजे, लायब्ररी असल्या पाहिजे, सायन्स लॅब असले पाहिजे, पटांगण असलं पाहिजे, भिंत असलं पाहिजे, पाण्यासाठी सुविधा असली पाहिजे, टॉयलेट्स, त्याचबरोबर शिक्षकांना जे आहे त्यांची कॅपॅसिटी बिल्डिंग असेल, जेणेकरून पटसंख्या जी आहे ही कशा प्रकारे वाढेल या सगळ्या शाळांमध्ये त्याचं एक प्लॅनिंग आपण करा. DPDCमध्ये तर हेड आहेच शिक्षणासाठी, पण त्याच्या बरोबर नाविन्यपूर्ण योजनेमधून जो आहे तो फंड तिथे ट्रान्सफर करू शकतो आपण आणि त्याचबरोबर <coughs> बाकी डिपार्टमेंटमधून शासनाकडून देखील काही फंड जो आहे तो हा घेऊ शकतो. म्हणून एक 100 कोटीचा जर प्लॅन बनवला तर आदर्श शाळा ज्या आहेत त्या ठाणे जिल्ह्यामध्ये आपण निर्माण करू शकतो. आणि त्याचबरोबर PSCs ह्या देखील स्मार्ट कशा होतील त्याच्यावरती भर द्या. त्याचबरोबर सिव्हिल हॉस्पिटलचा आढावा घेण्यात आला, त्याचं देखील काम जे आहे ते लवकर युद्ध पातळीवर सुरू आहे, ते देखील काम लवकरात लवकर संपेल. क्लस्टरमध्ये काही लोक जे आहेत ती गैरसमज पसरवण्याचं काम करतायत. कळव्यामध्ये क्लस्टरला म्हणजे ब्रेक लावायचं काम ह्याच्या अगोदर काही लोकांनी जे आहे ती तिकडे लोकांची दिशाभूल केली, जागा ज्या आहेत त्या विशिष्ट डिपार्टमेंटच्या अंडरमध्ये घेतल्या आणि आता तिकडे त्याला रिडेव्हलपमेंटला चालना मिळत नाही. आणि आज जेव्हा क्लस्टर ठाण्यामध्ये सक्सेसफुल होत आहे, सगळीकडे काम जे आहे ते क्लस्टरचं जे आहे सुरू झालेलं आहे. काही पॉलिटिकल अजेंडा राबवायचा, लोकांची दिशाभूल करायचं, एवढं जे आहे काही नेत्यांना जे आहे ते त्या ठिकाणी येतं, पण आम्हाला जे आहे लोकांना घरं द्यायचे आहेत. कालचं उदाहरण तुम्हाला मी सांगतो. काल रमाबाई नगर जे आहे तिथे गेले 14 वर्ष जे आहेत लोक वाट बघत होते की कधी रिडेव्हलपमेंट होते ती. काल माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, रमाबाई नगरचा भूमिपूजनाचं काम जो आहे तो काल तिथे झाला आणि 10,000पेक्षा जास्त कुटुंबांना जो आहे येणाऱ्या 2 वर्षामध्ये जे आहे तिथे घर बांधून जे आहे ते सरकारच्या माध्यमाने दिलं जाईल. काही लोक जे आहे ते मंत्री होते, काही लोकांच्याकडे ती जबाबदारी होती, पण तरीही करू शकले नाही. फक्त लोकांची दिशाभूल केली आणि इलेक्शनमध्ये मतं पाडून घेतली पदरामध्ये. आज जिथे लोकांना आम्ही घर देण्याचं काम करतोय, प्रयत्न करतोय, तर तिथे जे आहे लोकांना दिशाभूल करायचं काम काय, पण लोक हुशार आहेत, लोक काय त्याला बळी पडणार नाही.
तर टोरंटनी 1.5 रुपया काहीतरी वाढवलं, त्यामुळे कुठे त्यांच्या
चला, धन्यवाद.